Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिष्यवृत्ती परीक्षेत गोविंदराज देशपांडे, आदित्य पासामे यांचे उज्ज्वल यश, शिष्यवृत्तीसाठी पात्र. बालाजी सुवर्णकार. MSP मंडळ उदगीर द्वारा संचलित असलेल्या उदगीर येथील श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थी गोविंदराज हरिविजय देशपांडे व पासामे आदित्य विष्णू यांनी इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल संपादन करून शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले आहेत. शिष्यवृत्तीस पात्र झाल्याबद्दल MSP मंडळाचे अध्यक्ष देविदास औटे, सचिव प्राध्यापक बाबूराव नवटके, सहसचिव ऋषिकेश जाधव, कोषाध्यक्ष कांतराव रोडगे, कार्याध्यक्ष कॅप्टन चंद्रसेन मोहिते, राजर्षी शाहू विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक गोविंद निटुरे, विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक भागवत ढगे, मार्गदर्शक शिक्षक महेश जगळपुरे, शिवाजी दाडगे, नागनाथ सोमवंशी, श्रीमती कुसुम फरकांडे, श्रीमती उषाताई बोळेगावे, श्रीमती मीनाताई गायकवाड, श्रीमती सुनीता तेलंग, श्रीमती अनुसया मोरे, नागनाथ सोमवंशी, दीपक आलट, भरत नवटके, माधव घोळे, यशवंत वाघमारे, बालाजी सुवर्णकार, शिक्षकेतर कर्मचारी सुनील बिरादार, श्रीमती काशीबाई बिरादार, श्रीमती लताबाई, विद्यालयाचा माजी विद्यार्थी संदीप कपाळे यांच्यासह आदींनी अभिनंदन केले असून विद्यालयातील या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती पात्रधारकतेबद्दल विद्यार्थ्यांचे सर्व पालकवर्गातून कौतुक व अभिनंदन होत आहे.